थ्री चीअर्सच्या tyachyahatcha या नव्या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आली आहे पुण्यातल्या शंतनू अभ्यंकरला भेटायला आणि शंतनू अतिशय उत्तम स्वयंपाक करतो. पेशाने सॉफ्टवेअर इंजिनियर असलेला शंतनू वेगवेगळे पदार्थ करून बायकोला खिलवत असतो. तर अशा या शंतनूला आज आपण त्याच्या हातचं सिरीजमध्ये भेटूया. शंतनू, थ्री चीअर्सच्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
Thank you.
तुमच्याविषयी इतकं अनेक लोकांकडनं ऐकलं, मला रेकमेंडेशन आले की शंतनू बरोबर व्हिडिओ कर, अतिशय उत्तम सुगरण येतो, सो खूप छान पदार्थ करतो. त्यामुळे मी उत्सुक आहे. तो आज आपण काय करणार आहोत?
आज आपण करणार आहोत गरे घातलेली कढी. फारशी कोणीही ऐकली नसेल, कारण युजली लोक पडवळाची काकडी घालून म्हणा किंवा कढी गोळ्या आपण सगळे खातो, किंवा काही जणांना विविध प्रकारच्या कढी आवडते, लसूण घातलेली, पिवळी कढी, पांढरी कढी.
बर. हो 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 हो
पण आज जे आपण कढी करणार आहोत तो एक पारंपरिक पदार्थ आहे, फक्त आपण त्याला थोडासा ट्विस्ट दिलाय गुजराती आणि मराठी असा एकत्र कढीचा.
हो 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 ओके ओके.
आणि आज आपण बघणार आहोत फणसाची कढी, म्हणजे फणसाचे गरे घातलेली कढी.
वा वा. सो ही फणसाची कढी कशी करायची ते आपण पाहूया, पण ते बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आपण आज जी कढी करणार आहोत त्याचं आता साहित्य सांगतो मी. अर्थातच ताक, हे ताक साधारण दाट आहे आणि दोन वाटे आहे, त्या हिशोबाने मी अर्धी वाटी डाळीचं पीठ पाण्यात घालून घेतलंय. ताकाच्या दाटपणानुसार आपण या पिठाचं प्रमाण ठरवतोय. आता मसाल्याचे पदार्थ बघू. तमालपत्र, दालचिनी, वेलदोडे, हे मेथीचे दाणे आहेत, बडीशोप आहे, लवंग आहे आणि मिरे आहेत. फोडणी जी आपण करणार आहोत तर फोडणी तर नेहमीप्रमाणे तूप, जिरं आणि हिंग अशी नेहमीची पारंपरिक फोडणी आहे. आता अजून त्याच्यात आपण जे घालणार आहोत ते म्हणजे ह्या दोन प्रकारच्या मिरच्या आहेत. मुद्दाम मी लाल पण मिरची घेतली आणि हिरवी पण घेतली आहे. लाल मिरची फक्त स्वादासाठी आणि रंगासाठी आहे, कारण ती काश्मीरी लाल मिरची आहे, त्याला तिखटपणा त्या मानाने कमी असतो.
हम्म.
आलं आहे, कडीलिंब, कोथिंबीर आणि आता जो सगळ्यात महत्त्वाचा आपला घटक आहे या कढीतला, की ज्याच्यासाठी आपण ही कढी दाखवतोय, तो आता मी दाखवतो आणि तो आहे फणसाचे गरे.
हो.
आता ते कसे चिरलेत ते बघा. तळगऱ्यांसाठी जसे उभे उभे आपण काप चिरतो गऱ्यांचे, तसेच हे चिरलेत.
हम्म.
गरे तसे हे शिजायला पटकन शिजतात, त्याच्यामुळे तसा काही प्रश्न नसतो, पण जरा दिसायला आणि खायला सोपे म्हणून असे आपण गरे चिरून घेतलेत हे.
ओके. हम्म. हम्म. पण ते भांड पण किती छान आहे अगदी.
हो, <laughs> ते भांडही पुष्कळ जुनं आहे, जवळपास शंभर पेक्षा जास्त वर्ष जुनी भांडी आहे ती.
अच्छा. बर बर बर. किती सुंदर भांड्यांचं कलेक्शन आहे हे.
फोडणी करतोय आपण आता. मगाशी सांगितल्याप्रमाणे तूप, हिंग, जिरं. मुद्दाम जरा मी उंच भांडं घेतलंय हे, म्हणजे त्यातलं फोडणीमुळे काही बाहेर उडत नाही. पितळी असं उंच गंजासारखं भांड आहे, गंजच म्हणायचे पूर्वी याला पितळी.
हो.
आता थोडी तडतडले मग जिरं, कढीलिंब. हे मगाशी दाखवलेलं आलं मी किसून घेतलंय, आता ते आलं घालतोय.
हम्म.
ही आपली मिरची ती हातानेच थोडीशी तोडून आणि आपल्या हिरव्या मिरचीचा एक तुकडा. आता आपण हे कोरडे दुसरे जे मसाले पदार्थ होते खडे ते घालूयात. तमालपत्र, दालचिनी, बडीशेप, मेथी दाणे आणि मिरे. आणि मगाशी मी म्हटलं ना की जरा पूड केली तर जास्त चांगली स्वाद येतो, म्हणून वेलदोड्याची पूड होती तर ती पूड घालणार आहे मी.
हम्म.
आता फोडणी जरा छान वास सुटलाय मग.
हो हो, खमंग वास आला.
आता थोडंसं आपण पाणी घालूया त्याच्यात, म्हणजे तो वास तसाच टिकून राहील.
ओके.
आता ताक आणि जे आपण डाळीचं पीठ कालवून घेतलं होतं ते मी घालतो आणि लगेच डाळीचं पीठ थोडंसं ढवळून घेऊयात. आणि आता आपण कढी उकळायला लागे लागेलच आता, त्याच्यात ते फणसाचे गरे जे आपण चिरून ठेवलेत ते सोडूयात.
हम्म.
हे बघा, ह्याला थोडीशी उकळी फुटायला लागली आहे.
हम्म.
आता ह्या ज्या आता स्टेजला कढी आहे त्याच्यात थोड्यात आपण ते गरे सोडूयात. आता गऱ्यांचा पण थोडासा गोडवा कढीला येणार आहे, त्याच्यामुळे साखरेचं प्रमाण आपण त्याप्रमाणे ठरवायचं आहे.
हो.
आता काही लोकांना थोडी आंबटसर कढी आवडते, काही जणांना अगदी मिठ्ठा गोड कढी आवडते.
हम्म. हम्म.
गुजराती कढी म्हटलं तर ती तशी थोडी गोडसरच असते. आणि आता आपलं ही जी आपली कढी आहे ही थोडं काय म्हणता येईल मराठीत सांगायचं तर फ्युजन आहे मराठी आणि गुजराती कढीचं.
हो हो.
माझी आजी याच्यामध्ये नारळाचं दूध पण घालायची, आता ते काय मी घातलं नाही कारण आपण थोडंसं याला गुजराती काय म्हणता येईल टच दिलाय, त्याच्यामुळे आता मी फक्त याच्यात साखर आणि मीठ घालतो आणि मग आपलं साहित्य जे होतं ते सगळं घालून झालं.
अच्छा. ओके. ओके.
फक्त उकळी आली की कोथिंबीर घातली की कढी तयार. चवीप्रमाणे मीठ, साखर. आता हे ताकाच्या आंबटपणावरती पण अवलंबून आहे तुमचं साखरेचं प्रमाण आणि गऱ्यांवरती पण.
ओके.
आत्ता मी थोडीशी घालतोय साखर कारण ताक आपलं आंबट नव्हतं आणि गरे पण आहेत, तर थोडीशी उकळी आली की आपण चव घेऊन बघूयात.
ओके.
आत्ता आपण तीन चमचे साखर घातली ना?
आत्ता तीन चमचे घातले मी साखर. चव घेऊन बघू, जर वाटली थोडी आंबटसर तर अजून थोडी घालूयात.
ओके.
आता थोडीशी कोथिंबीर आहे ती मी आत्ता घालणार उकळताना, आणि मग थोडीशी अगदी आपला गॅस बंद करायच्या वेळेला घालणार.
हम्म हम्म. आहा, रंग काय सुंदर आलाय, पिवळा, हिरवा, तमालपत्राचा.
हो सगळे आणि असं ते
हो, आणि त्याचा आता दरवळ सुटायला लागलाय.
बरोबर. हो, हे बघशील तर तू मिरची मूळ पण ती आता आपण जी थोडीशी चुरडून घातली होती ती पण आता छान अशी मुरली आहे त्याच्यात, त्याच्यामुळे त्याच्यात असं ते थोडासा लालसर रंग यायला लागलाय बाहेर.
हो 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 हो, छान उकळी फुटली आहे ना?
हम्म, झालीच आहे, जवळपास झाली कढी तयार आहे आपली.
ओके. तो छोटा चमचा पण इतका छान आहे.
हो, आपण पितळीच आहे डाव छोटासा.
हो,
ही सगळी भांडी म्हणलं ना शंभर पेक्षा जास्त वर्ष जुनी भांडी आहेत, म्हणजे माझ्या पणजोबांच्या काळातली भांडी आहेत ही सगळी.
पितळेच्या भांड्यातल्या कढीची चव आणखीन मस्त येत असेल.
आता आपण यातनं हे जे तमालपत्र ते काढून टाकणार आहोत, नाही तर थोडीशी कडवट चव येण्याची शक्यता असते त्याची. त्याचं आता तमालपत्राचं काम झालेलं आहे, त्याच्यामुळे आपण ते काढून टाकलंय.
अच्छा, ओके. म्हणजे कढी उकळली की तमालपत्र बाजूला काढून ठेवायचं.
बरोबर.
ओके.
तमालपत्र जेव्हा पातळ कुठलाही पदार्थ असतो की पंजाबी भाज्यांमध्ये वगैरे पण आपण जेव्हा तमालपत्र घालतो ग्रेव्हीला, तर ते उकळून झाल्यानंतर काढून टाकायचं, नाही तर कडू होतं त्यांनी.
हम्म, हम्म. ओके.
हे आता आपण जरा गरे शिजलेत का एकदा बघूयात. कढी दाटसर झाली आता, जशी पाहिजे तशी. जर अजून थोडी हवी असेल दाट तर थोडी जास्त उकळावी, पण मला वाटतं की आत्ता झाली आहे कढी, म्हणून आता आपण गॅस बंद करूयात. या कढीबरोबरचं सगळ्यात बेस्ट कॉम्बिनेशन कुठलं असेल तर मला वाटतं अर्थातच खिचडी. पण ती खिचडी पण ना पारंपरिक खिचडी पाहिजे, म्हणजे मसालेदार आणि कांदा असं लसूण नसलेली खिचडी आपण आता बघूया त्याच्याबरोबर, जी माझ्या बायकोलाही खूप आवडते ही कढी आणि याच्याबरोबर खिचडी.
बर,
तर आपण त्या
कुठल्या बायकोला असं जर नवऱ्याने छान करून दिलंय तर आवडणार नाही, सांगा ना.
बरोबर, तर आता आपण ती आपण खिचडी बघूयात. साधी आपली मुगाच्या डाळीची खिचडी आहे.
ओके. तेही पितळेच्या भांड्यात, वा वा.
हा, सो आपली कढी आणि खिचडी तयार आहे.
सो आपली खिचडी आणि कढी छान तयार आहे. सुगंध मस्त येतोय शंतनू, आणि किती छान खिचडी दिसते मस्त.
हम्म.
सो
आता तू चव घेऊन सांग खरंच कशी झाली.
हो, नक्की नक्की.
जशी चांगली दिसते तशी चवीला पण चांगली आहे का ते आता तू सांग मला.
अरे सुगंध इतका छान येतोय त्याचा, तर ते का नाही चांगली असेल. आता मी कढीची चव बघते.
हां.
हा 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 हा, असं आयतं जर आपल्याला खिचडी कढी मिळत असेल तर ते खरंच कोणाला नाही आवडणार. आणि बायकांना तर असं वाटतं नेहमीच की असं आपल्याला आयतं काहीतरी मिळावं. सो thank you पहिल्यांदा की असं खूप दिवसांनी मी आयती kadhi khichdi खाते त्याबद्दल. पण मी हो नक्की नक्की आधी चव बघते.
Welcome. तू आता आधी चव घे आणि मला सांग कशी झाली.
फणस छान शिजलाय आणि फणस फणसाची एक छान गोडवा त्याच्यात आहे आणि सगळे फ्लेवर इतके छान एकत्र झालेत त्या कढीत.
चव. हम्म.
छान कढी लागते आणि तिखट नाही फार झालेली, म्हणजे एवढे मसाले आपण जे खडे मसाले घातले त्यामुळे जळजळीत होईल की काय अशी एक थोडीशी मनात वाटत होतं, पण ती अजिबात जळजळीत झालेली नाही.
हम्म.
बॅलन्स चव आहे आणि सगळ्याची एक छान चव त्याच्यात मिळून आली आहे. मेन फणसामुळे ते जे एक गोडवा येतोय तो अतिशय छान उतरलाय.
हम्म. आणि एक तो त्याचा स्व त्याचा स्वादही चांगला येतो फणसाचा.
हो हो, एकदम मस्त कढी आहे, मला तर फार आवडली आहे ही.
आता खिचडी बरोबर खाऊन बघ.
हो, आहा, सुख आहे सुख खरंच. म्हणजे खिचडी इतकी सुंदर झाली आहे, त्याच्यात गोडा मसाला आणि तिखटाची चव इतकी छान आहे आणि काहीच नाहीये तरी ती अशी एकदम Comfort Food म्हणतात तसं झाली आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे अगदी मला माझ्या आईचीच आठवण आली ही खिचडी खाताना. माझी आई पण साधी अशी सिंपल खिचडी करायची. खरंच छान वाटलं खिचडी खाऊन आणि कढी खाऊन अतिशय खरंच. म्हणजे लोकांनी मला रेकमेंडेशन जे दिलं तुझ्याविषयी तू कर, ते खरंच सार्थ आहे हे या निमित्ताने वाटतंय मला. मला अतिशय छान वाटलं हे खाल्ल्यानंतर.
Thank you, thank you.
आणि एक असं घरचं असं आपण खातोय, आपल्या माणसांनी आप केल्यानंतर त्याच्यात जे एक प्रेम असतं ना, ते हे खाऊन मला वाटलं.
हम्म.
सो मला फार मजा आली हे खाताना. Thank you Shantanu.
Thank you मला आणि व्हिडिओवर तुमच्या चॅनलवर बोलवल्याबद्दल. मला पण खूप मजा वाटली करायला आणि हा व्हिडिओ खूप मजा आली.
येस, सो शंतनूविषयी मला अजून एक गोष्ट सांगायला आवडेल की जी ही तुम्हाला ओढणी दिसते ना, ती शंतनूनी तयार केलेली आहे. आणि शंतनू, तूच सांग काय आहे ते, कारण इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या ओढण्या त्यांनी केलेल्या आहेत, त्यांनी स्वतः शिवलेल्या आहेत या सगळ्या ओढण्या. सो एक एक ओढणी खूप छान आहे. ही ओढणी तुम्ही बघू शकता किती छान आहे. सो शंतनू, ही ओढणी खरेदी करता येईल का?
हो, येईल की, नक्कीच येईल. आणि तर आमच्या छोट्याशा बिझनेस व्हेंचरचं नाव आहे श्रेशान, म्हणजेच श्रेयसी आणि शंतनू अभ्यंकर. आणि अशा अनेक विविध ओढण्या आपण करत असतो. छोटीशी याची गोष्ट सांगतो मी. कोविडमध्ये जेव्हा सगळेजण घरी होते तेव्हा असंच गंमत म्हणून आपल्याला काही जमतंय का म्हणून शिवायला सुरुवात केली. तेव्हा आम्ही छोटीशी ऍक्च्युली अगदी छोटेसे क्विल्ट्स ज्याला म्हणतात किंवा गोधडी, पण थोडीशी मॉडर्न टाईपची गोधडी असं आम्ही शिवायला सुरुवात केली.
ओके. हम्म हम्म हम्म.
ती जमते म्हटल्यानंतर हळूहळू मग उशांचे आभरे, पण हे सगळं अपसायकल्ड होतं, म्हणजे उरलेल्यातनं, म्हणजे कचऱ्यातनं कला म्हणतात, अगदी शब्दशः अर्थ कचऱ्यातनं नाहीये, पण उरलेल्या कापडांमधनं किंवा अशा ह्याच्यातनं ते सुरुवात झाली.
ओके. हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म.
मग छोटे छोटे उशांचे आभरे, सिंगल बेड, डबल बेडचे क्विल्ट्स, असं करत करत त्या ओढण्यांपर्यंत ते पोचलं.
बर.
आणि आता छोट्याशा प्रमाणात का होईना पण या ओढण्या आपल्याकडे विक्रीसाठी असतात.
बर बर. ओके.
काही ठराविक प्रदर्शनांमध्येही आपला सहभाग असतो, तिथेही तुम्ही त्या म्हणजे बघू शकता.
ओके. हो, मी एका प्रदर्शनात बघितली होती ओढणी आणि तेव्हा घ्यायची होती हे ठरवलं होतं, पण समहाऊ नंबर घेतला नव्हता म्हणून ते राहिलं होतं.
हो.
पण जेव्हा तुझं रेकमेंडेशन आलं आणि अरे हा तोच आहे असं जेव्हा कळलं तेव्हा जास्त आनंद झाला. एक तर पदार्थ खाता येणार होताच, शिवाय आवडीची ओढणी विकत घेता येणार होती. म्हणजे ही ओढणी तर मी घेतली, पण मला इतरही ओढण्या आवडल्यात. अजून काय काय तुम्ही करता?
मी आणि माझी बायको मिळून गेली दहा वर्ष एक छोटासा दागिन्यांचा पण व्यवसाय करतो, की ज्याच्यामध्ये चांदीची आणि हाय क्वालिटी इमिटेशन ज्वेलरी असते विक्रीसाठी.
बर बर. ओके.
तेही तुम्ही प्रदर्शनांना आमच्या स्टॉलला भेट देऊ शकता किंवा कधी घरी येऊन खरेदी करू शकता.
ओके. सो ही इतकी छान ट्रीट आहे. तुझ्या घरी सगळेच जण जेवायला येऊ शकणार नाहीत, पण खरेदीसाठी नक्की या आणि शंतनूला भेटा, त्याच्याकडनं स्वयंपाकाच्या पण टिप्स जाणून घ्या.
नाही, मी टिप्स देण्यात का काही मोठा नाही. मी आमच्या घरात सगळ्याच ज्या बायका आहेत त्या सुगरणी आहेत, त्याच्यामुळे थोडंसं सगळ्यांकडनं बघत बघत मी शिकलोय. मला काही फार ग्रेट येते अशातला भाग नाही, पण म्हणजे स्वतःचा आणि बाकीच्यांचं पोट भरू शकतो.
ओके. पण कढी इतकं छान येणं आणि ते निगुतीने करणं मेन, आणि खिचडी सुद्धा, म्हणजे खिचडीला काही लागत नाही, पण ते ती चव आणणं ते करून करूनच येतं ना, आणि तेच तर स्किल आहे.
हो.
सो हे स्किल, हाताची चव किंवा हाताची जी कला आहे ती शंतनूकडे खूप छान प्रमाणात आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मला स्वतःला खूपच छान वाटलंय आज. या ओढणीचं ते निमित्त आहेच, पण सगळ्यात छान वाटलं ते कढी आणि खिचडी खाऊन, अगदी मनापासनं. सो तुम्ही ही कढी नक्की करून पहा आणि आम्हाला सांगा तुम्हाला कशी वाटली ते. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह, तोपर्यंत थ्री चीअर्स. पण मी हे क- आधी संपवते, तुम्ही नक्की आस्वाद घ्या. Three cheers.
Three cheers.